महायोगपीठे तटे भीमरत्या वरम पुंडलिकाय दातृमुनीन्द्रे समागत तिष्ठम तमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हितवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयम नमः. एक मिनिटाचा वेळ दिलेला आहे, त्यामुळं त्याच्यातले दहा वीस सेकंद झालेले आहेत, त्याच्यातले उरलेले आता पाऊण मिनटं बोलतो मी, काळजी करू नका. कारण की तुमचे चेहरे, तुमचे हावभाव, तुम्ही चार वाज सकाळी बारापासून बसून आहेत, त्यामुळे याची जाणीव असणं फार महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. आता जितक्या लवकर बोललं तितका महाराज चांगला असं आहे आता खरं. आणि कारण की बरं मी म्हणतो, महाराज आताच बोलले बाबा की आम्हाला बाकी इथून जाऊन घरी टी व्ही पाहत बसतो त्याच्यात नाही आम्हाला काही वाटत नाही, पण कीर्तनात जर दहा मिनिटं उशीर झाला, भागवत सुटायला जर उशीर झाला तर हे तर महाराजांचं बरोबर आहे का, इतका उशीर असते का, हे काय टाईम आहे का? आणि तुमचा दोन दोन वाजेपर्यंत टी व्ही पाहता हे टाईम न होय का? मी काही भांडण नाही करणार तुम्हाला, तुमच्याशी भांडण नाही करणार, परंतु मर्म सांगितलं तुम्हाला. असो, अधिक न बोलता या ठिकाणी जन्म कर्म चमे दिव्य, आज ज्यांचं जन्म दिव्य आहे, ज्यांचं कर्म दिव्य आहेत, असे भगवान गोपालकृष्ण त्यांचं आज प्रागटीकरण, बरोबर आहे. आज कृष्ण जन्म चौथा आणि दहावा स्कंद म्हणजे भागवतांचं हृदय, लक्षात ठेवजा. अतिशय महत्त्वाचा, अत्यंत आनंदाचा दिवस आहे, कारण की या ठिकाणी आजच्या दिवशी भागवतामध्ये दहाव्या स्कंदामध्ये भगवंत या ठिकाणी अवतीर्ण झालेले आहेत होतात आणि खऱ्या अर्थानं कृष्ण जन्म हे फार मोठा आनंदाचा क्षण आहे, लक्षात ठेवजा. आणि म्हणून तुम कारण की तुमचे तुम्ही आता वरून मंडपही पिवळा आहे, तुमच्या साड्याही सगळ्यांच्या मिले, हे आश्चर्य वाटलं, टाळी वाजवा एकदा त्यांच्याबद्दल खऱ्या अर्थानं की तुम्ही सर्वांनी पिवळ्या साड्या नेसून मंडपही पिवळा, किती चांगला संयोग, पिवळ्याच रंगाचे फुगे आहेत या ठिकाणी. फक्त आम्ही माणसंच पांढरे आहोत जरा, एवढाच फरक आहे. भजनवाले आमचे पिवळ्या रंगाचे आले घालून, आता काय आम्हाला माहीत असतं आम्ही आलोच, तुम्हाला माहीत नाही आज कोणता दिवस आहे ते, पण मी अचानक निघून आलो, मला पुन्हा उद्या कथेला जायचं आहे वणीला, त्यामुळं धावत पळत आपल्या या ठिकाणी दर्शनासाठी ज्यांच्या अमृतवाणीतून आपण कथाश्रवण करत असा भागवताचार्य मुक्ताश्रीजी त्यांच्या पायावर नमस्कार करतो. परमपूजनीय गुरुवर्य हरिभक्त परायण वामनबाबा महाराज ज्यांचं आमच्यावर खूप प्रेम आहे, आमच्या परिवारावर प्रेम आहे. माझे मोठे बंधू मधुकर महाराज त्यांचंही भागवत झालं तिथं सावनेरला, माझी पण कथा झाली. आम्ही काही महाराज नाही, काही नाही, सामान्य जीव आहोत, परंतु त्यांचं प्रेम आहे. त्या ठिकाणी गुरुवर्य वसंत महाराज आहेत, गुरुदेव आहेत, मी त्यांनाही सुद्धा नमस्कार. गुरुदेव तुम्हारे प्यारने जिना सिखा दिया, गुरुदेव तुम्हारे ज्ञानाने इंसान बना दिया. गुरु काय करतात लक्षात ठेवजा, गुरु ईश्वरापर्यंत पोचून देण्याचं काम करतात, लक्षात ठेवजा. त्यामुळं ते म्हणतात ना, गुरु नव्हे शास्त्र, गुरु नव्हे वाणी, गुरु नव्हे ज्ञानी पुस्तकाचा खऱ्या अर्थानं. म्हणून गुरु म्हणजे नुसतं एखाद्यानं आपल्याला मार्गदर्शन केलं आणि किंवा एखाद्यानं फार मोठे विद्वान किंवा ज्यांच्याकडे ज्ञान आहे भरपूर एवढा नाही, परंतु तो आचरणातही असलं पाहिजे, त्याला जास्त महत्त्व आहे. म्हणून या ठिकाणी आज या सर्व मंडळींना मी नमस्कार करतो, ज्यांनी आयोजन केलं त्यांना नमस्कार, महाराजांना नमस्कार करतो. आणि जाता जाता एक शेवटची गोष्ट सांगतो, एकच. आज तुम्ही या ठिकाणी बाबा बोलता बोलता मगाशी बोलले की इथं येण्यासाठी भाग्य पाहिजे, बरोबर आहे बाबा, तुमच्या शब्दावर बोलतो उरलेलं की मंडपात येण्यासाठी भाग्य पाहिजे. मी नेहमी सांगत असतो, सोन्याच्या बाजारात तोच जातो, कोण जातो? ज्याच्या खिशात पैसे नाही.
आहे.
आहे वाला जातो का नाही वाला? सोन्याचे दुकान भरपूर आहे, पण कोण जाईल? ज्याच्या खिशातनी पैशाचा गट्टा आहे तेच दुकानात जाईल. तसे भागवताच्याही मंडपात तेच येतात ज्यांचं पूर्वजन्माचा कर्म चांगला आहे, तेच मंडळी भागवताच्या कथेमध्ये येतात. हे तेवढंच खरं आहे, खोटं नाही सांगत मंडळी. घड्याळ फार स्वस्त आहे, पण ते म्हणतात ना वेळ खूप महाग आहे. तुम्ही या चांगल्या कामामध्ये आपली वेळ घालायला लागले. आणि त्याहीच एवढं मोठं त्यांचं भागवताचं आयोजन आप या ठिकाणी आपण श्रवण करतात किंवा आयोजन करणारी मंडळी आपला वेळ या चांगल्या कामामध्ये खर्च करत आहे, याच्यापेक्षा अजून काय पाहिजे जगात खरं पाहिलं तर. म्हणून खऱ्या अर्थानं कृष्ण जन्म अतिशय आनंदाचा क्षण आहे. आणि कृष्ण जन्म म्हणजे काय, आणि कृष्ण जन्म झाल्यावर त्या जीवाची वृत्ती कशी होते, एका अर्ध्या म्हणजे दोन तीन सेकंदात बोलतो. मी भागवताला एका घरी गेलो आणि त्यांनी सांगितलं महाराज आमच्या घरी या. गेलो, घर बांधलं होतं सगळं मोठं. महाराज हे घर आहे, हे रूम आहे, हे बेडरूम आहे, हे किचन रूम आहे. आणि मग म्हणे महाराज हे देवघर पण माझ्या घरात आहे म्हणे. बोलता बोलता बोलून गेला, देवघरी आहे म्हणे माझ्या घरात. म्हटलं कुठे आहे बाबा दाखव बरं. हे म्हणे महाराज हे देवघर इथं आहे म्हणे. नेलं त्यानं मला, मी दर्शन घेतलं आणि देवाला नमस्कार केला. म्हणे महाराज देवघर माझ्या घरात आहे. त्यांना तीन वेळा म्हणलं, मला एक वेळा म्हणलं ठीक आहे, दुसऱ्यांदा म्हणलं देवघर माझ्या घरात आहे. याचा अर्थ असं वाटलं खऱ्या अर्थानं अजून याच्या जीवनातला कृष्ण जन्म व्हायचा आहे. कदाचित कृष्ण जन्म जर त्याचा झाला असता तर त्यानं माझ्या घरात देवघर आहे हा शब्द वापरला नसता. मी मग देवाना एकच नमस्कार केला आणि देवा म्हणलं याला सद्बुद्धी दे, देवघर माझ्या घरात म्हणण्यापेक्षा मी ज्या घरात राहतो ते घरच देवाचं आहे असा जर तू बोलला असता तर खऱ्या अर्थानं तुझ्या जीवनातला कृष्ण जन्म झाला असता. आणि काय शिकवते संत, काय सांगू आता संतांचे उपकार मज निरंतर जागवते. संत हेच माणसाला दुःखातून मुक्त क जीव झाला पाहिजे, त्याला परमसुखाची प्राप्ती झाली पाहिजे, म्हणून त्यासाठी तो कथेत बसला पाहिजे, मनाचं शुद्धीकरण झालं पाहिजे, त्याचे वाईट काम क्रोध मद मत्सर दम अहंकार मल विक्षेप आवरण हे विकार सगळे दूर झाले पाहिजे, त्याला परमसुखाची प्राप्ती झाली पाहिजे, त्याला खरं ज्ञान झालं पाहिजे, आपलं हित कशात आहे, आपलं कल्याण कशात आहे याचा त्याला विचार ज्या ठिकाणी कळला जाते त्याचं नाव, जी शिक्षा दिल्या जाते त्याचं नाव सत्संग आहे, त्याचं नाव भागवत आहे. आणि या ठिकाणी आमच्या दिदी आज चार दिवसापासून आणि सात दिवस त्यांची कथा आहे, मला सुद्धा परमभाग्य समजतो माझं या ठिकाणी मला आज तुमची कथा या कथेत येण्याचा योग आलात.
त्या दिवशी घरी आल्या होता. मोठे महाराज एक दिवस येतील कदाचित समोर एक दोन दिवसात मी माझे मोठे बंधू मधुकर महाराज ते पण येतीलच, त्यांना सांगितलं मी. त्यामुळे त्या दिवशी महाराज घरी आले होते. आणि पुनश्च मी सगळ्यांना नमस्कार करतो आणि आपण चांगलं काम करता. परमेश्वर निश्चितपणे आपण सज्जन का धन काय संत साधू फकीर, दुर्जन का धन काय डॉक्टर चोर और वकील. लक्षात ठेवजा, चांगल्या माणसाचं धन चांगल्याच कामी लागणार आहे. या ठिकाणी जे वर्गणी देतील किंवा जे काही आपलं या ठिकाणी अन्नदान करतील, काय असेल ते आपण या ठिकाणी जर सहभाग केला, सढळ हातानं मदत केली तर निश्चितपणे ईश्वर कृपा करणार आहे. लक्षात ठेवजा. आपण भरपूर मंडळी आहे, परमार्थात खूप लोक दिसतात, पण परमार्थ सर्वातच दिसेल याची गॅरंटी नाही. लक्षात ठेवजा. म्हणून कथा ऐकल्यानंतर कुठेतरी आमच्यात बदल व्हावं, आमच्या जीवनात बदल व्हावं, आमच्या विचारात बदल व्हावं. आम्ही ज्याला सासू म्हणतो तिच्यात आम्हाला कृष्ण पाहायचा आहे, जिला सून म्हणतो त्याच्यात आम्हाला कृष्ण पाहायचा आहे, ज्याला पती म्हणतो त्याच्यात आम्हाला कृष्ण पाहायचा आहे. ही खरी अनुभूती आहे, लक्षात ठेव जा. साधुबोध झाला तो नोरुणी आठेला आणि ठाईचा मुरला अनुभवे, ही अनुभूती आहे. म्हणून ही संकल्पना आम्ही तयार केली पाहिजे. भागवत नुसतं ऐकत राहून नव्हे तर आमच्या जीवनात आम्ही उतरवणं ही खऱ्या अर्थानं भक्ती आहे. एवढं बोलतो, सगळ्यांना नमस्कार करतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो.